पोरी फार कामाच्या, पोरी फार कामाच्या म्हणून एका बाईनं आपल्या दोन्ही पोरींना उत्तम प्रकारची आणि आर्थिकदृष्ट्या सबळ असणारी अशी स्थळं बघून दिली. आता तुम्ही म्हणाले ह्याच्यात काय आता एवढा विषय, हा तर नेहमीचा आणि सर्वत्र घडणारा विषय, तर हा विषय विशेषच आहे म्हणून सांगते. तर दोन्ही मुलींना प्रत्येक नातेवाईकांनी यायचं म्हणायचं, काय पोरी कामाच्या, काय पोरी कष्टाळू, किती काम करतात बघा, अशा पोरी शोधून सापडणार नाही, प्रत्येकानं असं म्हणायचं. त्यामुळं त्या बऱ्यापैकी दिसायला असणाऱ्या आणि एक 12वी नापास आणि एक ग्रॅज्युएट झालेली अशा दोघी मुली एकाच घरात त्या आईनं आणि वडिलांनी देऊन टाकल्या. आता सासर जे होतं ते फार श्रीमंत होतं, म्हणजे असं काय की, परंतु त्यांनी काय केलं सांगते तुम्हाला. ह्या मुली दिसायला छान आणि कामाला उत्तम असल्यामुळे त्यांनी त्या पसंत केल्या होत्या. तर असं केल्यामुळं काय झालं, जेव्हा त्या सासरी गेल्या तेव्हा मोठं घर, मोठ्या फर्निचरचा वापर केला जात होता, तिथं सफाई, स्वच्छता सगळ्या गोष्टी आल्या. तर आता ह्या मुली आल्यानंतर त्यांनी आपल्या कामाच्या बायाच बंद करून टाकल्या आणि ह्या मुलींना सांगितलं की आता तुम्ही खूप कामाच्या आणि खूप या आहात आणि खूप सुगरण आहात म्हणून तुमच्या आईने एवढं सांगितले, तर तुम्ही आता घर राखू शकता, आम्हाला कॉन्फिडन्स आहे, म्हणजे गोड बोलून सांगितलं. असं करता करता त्यांच्या गळ्यात इतकी कामं मारली. कधी माहेरी आले तर आईला म्हणायचे, आई कशाला गं तू सांगितलंस या पोरीला कष्टाळ आहेत म्हणून, असं खरोखर हे कष्ट म्हणजे सांगून तू चूकच केलीस बघ म्हटलं. तर आई म्हणाली, अगं तुमचं चांगलं गुण सांगितलं. अगं आई, चांगले पण गुण कधी कधी वाईट ठरतात. आता आम्हाला इतकी कामं असतात, तुला काय सांगू. अक्षरशः आणि सगळं व्यवस्थित नाही, टापटीप लागतं. विचार कर आता कसं आम्ही करायचं. तर चांगुलपणा हा चांगुलपणाच असतो, त्याची 100पैकी 100 मार्क मिळतात, कधी कधी कमी पण मार्क मिळतात. म्हणून चांगुलपणाचा वापर विचार करून करायला पाहिजे. आणि या मुली खरोखर चांगल्याच होत्या, त्या आता व्यवस्थित आहेत त्यांच्या घरी सगळं कराय. पुढं त्यांना मुलं वगैरे झाल्यानंतर त्यांनी कामाला परत बाया वगैरे ठेवल्या, परंतु त्या थकून गेल्या आणि मी काम करणार नाही म्हणायची पण चोरी झाली. आज पण त्यांची मुलं वगैरे आहेत, पण त्या बऱ्यापैकी घरातलं काम करतात. परंतु आजही त्यांना सासू सगळ्यांना सांगत असते त्यांच्याविषयी की आमच्या सुना फार कामाच्या आहेत, फार कष्टाळू आहेत, फार कामाचे आहेत, करा मग कामं. मग ते आता पोरी म्हणतात आम्हाला हे लेबल तुम्ही लावलं, हे चुकीचं लेबल आहे. तर या चुकीच्या लेबलला आता काय करणार, परंतु त्या काम करतात बिचाऱ्या. आणि आता ज्याच्या अंगात कामाचं वळ आहे तो काम करतोच, त्याला काय काम कर म्हणून सांगावं लागत नाही. परंतु काम करतोय म्हणून त्या बैलाच्या पाठीवरती किती आसोड ओढायचे, किती चाबूक मारायचे, हे काम सांगणाऱ्याला कळायला नको का? सांगा बघू बरं. तर बिचाऱ्या त्या मुली आता करतायत काम त्यांना, परंतु त्यांच्या कामाला ह्या त्या कामाच्याच म्हणून त्यांच्याकडे बघतात आणि त्यांना भरपूर कामं लावतात. गोष्ट छोटी आहे, परंतु त्यात मर्म आहे, मर्म आहे.